रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्हा कृषी पूरक संस्थेची वाटचाल 100 कोटीकडे. संस्थेच्या माध्यमातून तरुणांना मिळाला रोजगार. 12 वर्षापूर्वी तरुणांच्या हाताला काम मिळावे, बेकारी संपावी, सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी वर्गाचे भले व्हावे या हेतूने कोंदे गगनबावडा तालुक्यातील विलास भिकाजी पाटील या तरुणाने स्थापन केलेल्या कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पूरक सहकारी संस्था लिमिटेड कोल्हापूर या संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावत राहिला असून या संस्थेची वाटचाल 100 कोटींच्या ठेवीकडे सुरू आहे.
शेतकरी वर्गाला अडचणीच्या काळात राष्ट्रीयकृत बँका दारात उभ्या करून घेत नाहीत. त्यांच्या जाचक अटी आणि किचकट प्रशासन यामुळे अडचणीत आलेल्या शेतकरी बांधवाला खाजगी सावकारांच्या दारात जायची वेळ यायची. यावेळी खाजगी सावकाराने हप्ते थकले की सावकाराकडून शेतकऱ्यांची जमीन बळकावली जायची. यातून कुठेतरी आपल्या शेतकरी बांधवांची सुटका व्हावी आणि त्यांचा प्रपंच सुखी व्हावा यासाठी विलास पाटील यांनी दूरदृष्टी ठेवून या संस्थेची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात गगनबावडा तालुक्यात मर्यादित असणारी संस्था हळूहळू झेपावत जिल्हाभर विस्तारली. संस्थेच्या जिल्हाभर जवळपास 40 शाखा असून तब्बल 260 तरुणांच्या हाताला काम मिळाले आहे. यामुळे ही संस्था म्हणजे शेतकरी वर्गासह त्यांच्या भूमिपुत्रांना रोजगार देणारी जननी बनली आहे. संस्थेच्या सभासद वर्गासाठी कृषी, वाहन, मध्यम मुदत, सोने तारण आदी विविध कर्ज योजना असून 12व्या वर्धापन दिनानिमित्त ठेव ठेवणाऱ्या सभासद बांधवांसाठी संस्थेने 1% जादा व्याजदर केला आहे. जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील सभासदाला मध्यम मुदत व पीक कर्ज देण्याची सोय केली आहे. भविष्यात 100 कोटी ठेवीचा टप्पा पार करण्याचा मानस असून संस्थेच्या माध्यमातून शेतकरी वर्गाचे हित साधण्याचा आपला प्रयास असल्याचे प्रतिपादन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास पाटील यांनी केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भगवान पाटील, गोकुळचे संचालक बयाजी शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजी पाटणकर, बोंदरे नगर शाखेचे मॅनेजर प्रकाश पाटील व कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेचे हेड मॅनेजर प्रदीप पाटील इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.